संजय राऊत यांना दोषी ठरवत पंधरा दिवसांची शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंड सो सुनावण्यात आलेला आहे. मेधा सोमय्या यांचं मानहानीचं हे प्रकरण न्यायालयात होतं आणि त्या संदर्भात ही शिक्षा न्यायालयानं संजय राऊत यांना सुनावलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा यांनी केलेल्या मानहानीच्या आरोपाप्रकरणी शिवसेना खासदार संजय राऊत यांना माझगाव न्यायालयानं गुरुवारी दोषी ठरवून पंधरा दिवसांची शिक्षा सुनावली. त्याचवेळी राऊत यांना न्यायालयानं पंचवीस हजार रुपये दंड सुनावताना ही रक्कम मेधा यांना नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेश दिले. मेधा यांनी केलेले आरोप आपल्याला मान्य नाहीत असे राऊत यांनी सांगितल्यानंतर त्यांच्यावर या प्रकरणी खटला चालवण्यात आला. या प्रकरणी गुरुवारी निकाल देताना न्यायालयानं मेधा यांची तक्रार योग्य ठरवली. तसेच राऊत यांना मानहानीच्या फौजदारी तक्रारीत दोषी ठरवून पंधरा दिवसांची शिक्षा सुनावली. मीरा भाईंदर येथील एकशे चोपन्न सार्वजनिक शौचालये बांधण्यात आली असून त्यातील सोळा शौचालये बांधण्याचे कंत्राट मेधा सोमय्या यांच्या युवक प्रतिष्ठानला मिळाले होते. मात्र बनावट कागदपत्र सादर करून शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप राऊत यांनी मेधा यांच्यावर केला होता. त्यानंतर मेधा यांनी राऊत यांच्या विरोधात मानहानीचा दावा केला होता. पुराव्यादाखल सादर केलेली कागदपत्रे, व्हिडिओ याचा विचार करता राऊत यांनी मेधा यांच्या विरोधात बदनामीकारक वक्तव्य केल्याचं सुकृतदर्शनी स्पष्ट होत आहे. त्यांनी केलेलं विधान मोठ्या प्रमाणात नागरिकांनी ऐकलं आणि वर्तमानपत्रातून वाचलं. राऊत यांच्या या वक्तव्यामुळं मेधा सोमय्या यांच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचली असल्याचं त्यांनी सादर केलेल्या पुराव्यातून सिद्ध होतं. त्यामुळं राऊत यांना मानहानीच्या प्रकरणात दोषी ठरवून शिक्षा करत असल्याचं न्यायालयानं आदेशात म्हटलंय. आता मेधा सोमय्या यांचा नेमका दावा काय होता? मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या काही सार्वजनिक शौचालयांच्या बांधकाम आणि देखभालीच्या शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्यात आपण गुंतल्याचा आरोप करणारे वृत्त पंधरा व सोळा एप्रिल दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालं होतं. ते वाचून आपल्याला धक्का बसला असं मेधा यांनी तक्रारीत म्हटलं होतं. राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेली वक्तव्य ही बदनामीकारक आहेत. सर्वसामान्यांच्या नजरेत आपली बदनामी करण्यासाठी ही विधानं करण्यात आल्याचा दावाही मेधा सोमय्या यांनी केला होता.